एक छोटं गाव होतं, त्यामध्ये आई वडील ज्यांची आपल्या मुलाविषयी खूप मोठी मोठी स्वप्ने होती. त्यांचा मुलगा गण्या, त्याचा मित्र आहे सुन्या, काल्पनिक नाव, काल्पनिक कथा तुमच्यासाठी. त्याचे आई वडील आणि एक शेवटी एंट्री मारतात सरपंच काका. तर गण्या झोपलेला आहे, थंडीचे दिवस आहे, गण्या काही उठलेला नाही. आई त्याला आवाज देते, गण्या, ए गण्या, अरे उठ की र, सूर्य वर आलाय, सकाळ झाली, शाळेत नाही जायचं का? या आई, झोपू दे ना ग, शाळेत काय असतं रोज नवीन? अरे अभ्यासात तर तुझं भविष्य आहे, तुला कधी समजायचं? भविष्य बिविष्य? अगं आई, भविष्य बिविष्य काय नसतं. आपल्या शेजारचा पिंट्या भाऊ नाही का, दररोज पिकअप चालवतोय आणि रोज त्याला दिवसाला 500 रुपये मिळतात. हो मिळतात ना, 500 रुपये त्याला मिळतात, पण त्याला गणित येत नाही आणि तेच पैसे मोजायला तो 4 लोकांना बोलवतो. अरे शिकशील तर स्वतः मालक खाली तुला काम करायची गरजच पडायची नाही. काय ग, हा गण्या अजून शाळेत नाही गेला? शाळेची वेळ झाली. अहो हा म्हणतोय शाळेत जायचं काही काम नाही. अरे गण्या, हे हात बघ, शेतातल्या मातीने काळे झालेत. अरे आमच्या हातात कुदळ आहे, शिकशील तर तुझ्या हातात पेन येईल, कुदळ नाही. बाबा शाळेत खूप बोर होतो. शाळेत नाही गेला तुझं आयुष्यच बोर होईल, आयुष्यातच तुझं वाटोळ होईल, माझ्यासारखीच कुदळ हातात घ्यावी लागेल. हो बाबा, जातो. बाबांना घाबरून गण्या दप्तर उचलतोय. गावामध्ये त्याच्या मित्राबरोबर चक्कर मारून एका बाकड्यावर जाऊन बसतो आणि सरपंच काका तिकडून येत असतात. या दोघांचे शाळा कशी बुडवायची तो बेत सुरू असतो. गण्या म्हणतो, सुन्या गण्याला म्हणतो, अरे गण्या काय जायचंय शाळेत, चल क्रिकेट खेळू, लय मज्जा येते. हो पण सुन्या, माझे आई वडील आहे ना, आई बाबा नुसतं शाळा शाळा करतात, शाळा शिक्षण आयुष्य भविष्य म्हणता म्हणता थकतच नाहीये रे. सरपंच काका येतात, काय वीरांनो इथं बसले, शाळेची वेळ झाली ना, शाळेत नाही जायचं का? काका आज ना थोडा ब्रेक घ्यावा म्हंटल. ब्रेक? अरे आयुष्यालाच ब्रेक लागेल. आमचं बघा, आमच्या वेळेस शाळा नव्हती, काही सुविधा नव्हत्या, तर आम्ही हे जग बघायचं राहून गेलं. तुम्हाला संधी आहे ती गमू नका. काका निघून गेले. या दोघांचा विचार चालू आहे. गण्या म्हटलं, हो रे सुन्या, हे आपले आई बाबा आपल्या भविष्यासाठीच बोलतात. हो गण्या, ही सगळी मोठी माणसं आपलं भलं व्हावा म्हणूनच बोलतात. चल आपण शाळेला जाऊ. आणि मग गण्या रोज शाळेत जायला लागला. इतकी मेहनत केली, कष्ट केली आणि एक दिवस आईवडिलांचं स्वप्न पूर्ण केलं. त्याच गावाचा तो अधिकारी झाला. आता त्याच्या हातामध्ये कुदळ नाही, पेन आला आणि आता त्याला गण्या म्हणत नाही, आता सगळे लोक त्याला साहेब म्हणतात. तर असंच या छोट्याशा कथेचं उद्दिष्ट हे की बालदिनानिमित्त आम्हीही एक संकल्प केला पाहिजे की आम्ही सुद्धा रोज शाळेत येऊ, मन लावून शिकू, आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करू आणि या देशाचं भवितव्य उज्ज्वल करू.